सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस लखन शेठ.
मिरचीचं वक्कल आहे.
मित्राचं कांदा आहे.
क्वालिटी क्वालिटी एस टीचं वक्कल आहे.
अठ्ठावीस पन्नास, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस,
एकोणतीसशे माऊली घेतलं मारून टाक.
एकोणतीस, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीस, एकोणतीसशे, अठ्ठावीस, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठावीस, पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर झालंय.
एकोणतीसशे, एकोणतीसशे, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीसशे, अरे सत्तावीस रुपये गोल्ड, पंच्याहत्तर, अठ्ठावीस रुपये गोल्ड, अठ्ठावीसशे गोल्ड, अठ्ठावीस रुपये गोल्ड, सत्तावीस, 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 पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीसशे, एकोणतीसशे. चालू घ्या बाजू. सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, पावणे अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, पावणे एकोणतीसशे, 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 सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस रुपये, पावणे एकोणतीसशे, एकोणतीसशे, सव्वा एकोणतीसशे, साडे एकोणतीसशे, पंच्याहत्तर, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, सत्तावीसशे, पावणे अठ्ठावीसशे.
पावणे पावणे
पाहिजे मामा आणू का अठ्ठावीस क्वालिटी अठ्ठावीसशे पाहिजे साडे अठ्ठावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये.
त्यांचं आलं, त्यांचं आले ऑर्डर ऑर्डर.